achalpur नगरपालिकेच्या प्रभाग एक चे उमेदवार निकाल घोषित झालेले आहेत. या ठिकाणी काँग्रेसचे दोन नगरसेवक निवडून आले असले तरी या प्रभागात भाजपाच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार रुपाली मात्र achalpur नगरपालिकेच्या प्रभाग एक मध्ये शिवसेनेच्या उमेदवार रेखा गडरेल यांना सत्त्याण्णव मते मिळालेले आहेत.
अरे, वार्ड क्रमांक एक मधून दोन पंजन ना. हो हो हो.
तर शिवसेना उमेदा उबाठाच्या उमेदवार राधिका अरुण घोटकर यांना सो सोळा मतं मिळालेले आहेत.
अध्यक्षता पहिली फेरी झाली. आता हे काँग्रेस आणि पंजा आणि म्हणजे आणि कमळ सुरू आहे.
तर काँग्रेसच्या नुरुस सबाहा ऐतेशाम नबील यांना एक हजार एकोणतीस मत आहेत. तर प्रहारच्या सारिका अनिल पिंपळे यांना सात मतं प्राप्त झालेले आहेत. तर अपक्ष उमेदवार परवणी सुनील बावणे यांना तेरा मतं प्राप्त झाले आहेत. तर रुपाली अभय मातने यांना तेराशे सदोतीस मतं प्राप्त झाले आहेत. तर शबाना बानू गुल हुसेन अर्थात यांना अकराशे अठ्ठ्याण्णव मतं प्राप्त झालेले आहेत. तर नोटा तेरा मतं प्राप्त झाले. एकंदरीत प्रभाग क्रमांक एकच्या मतांचा आपण विचार केला तर या ठिकाणी भाजपाचे दोन्ही उमेदवार पराभूत झाले, काँग्रेसचे दोन उमेदवार विजयी ठरले. मात्र या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराला फार तीन नंबरचे मत आहेत. या ठिकाणी भाजपाच्या उमेदवार रुपाली मातने ह्या क्रमांक एक वर आहेत, त्यांना तेराशे सदोतीस मतं आहेत. तर शाकीर हुसेन यांच्या पत्नीला अकराशे अठ्ठ्याण्णव अर्थात एम I ची जी उमेदवार आहेत नगराध्यक्षाच्या त्या प्रभाग क्रमांक एक मध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहेत. या ठिकाणी भाजप क्रमांकावर आहेत. या ठिकाणी भाजपाचे दोन्ही उमेदवार पराभूत झाले असल्या तरी मातने मात्र या ठिकाणी एका एक नंबरच्या क्रमांकावर आहेत. तर दोन नंबरवर काँग्रेसचे उमेदवार ज्या दोन्ही उमेदवार जे विजयी ठरलेले आहेत, मात्र नगराध्यक्षांचा उमेदवार जो आहे तो या ठिकाणी क्रमांक तीन वर गेलेला आहे. या ठिकाणी एम I चे जे उमेदवार आहेत नगराध्यक्षाचे ते दोन दुसऱ्या क्रमांकावर आहेत. एकंदरीत मतांची आणि नग नगरसेवक आणि नगराध्यक्षांच्या उमेदवारांच्या मतांमध्ये बराच फरक आहे. असं सध्या तरी या प्रभागात मध्ये असं दिसून येतं की काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले असले तर या ठिकाणी भाजपाच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार रुपाली मात मातने ह्या आघाडीवर आहेत. असेच प्रत्यक्ष आकड्यांनुसार आमच्या samachar ही अपडेट देणार आहेत.
अरे गला सुकले इथं.